नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंढरपूर कुठं आणि नांदेड कुठं, आज आपल्याकडे नांदेडमधून आपले एक शेतकरी दादा आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांना सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो, तुमचं पण सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
की आज बघा, पंढरपूर असं म्हणलं तर एक देवाचं तीर्थक्षेत्र आहे, मोठं या ठिकाणी पवित्र पावनभूमी आहे.
क्षेत्र आहे.
आणि नांदेड म्हणलं तर तिथं पण तुमच्याकडे एक मला वाटतं ती गुरु गोविंद साहेब यांचं पण मंदिर आहे, बरोबर आहे.
गुरु गोविंद सिंग. हो.
तर बघा, तिथून आज या ठिकाणी पांडुरंगाच्या भेटीला का म्हणायचं होईना, तर गुरु गोविंद या ठिकाणी आले असंच मला या ठिकाणी वाटत आहे. तर त्यांचंच या ठिकाणी सहर्ष स्वागत करूया तुमचं दादा.
नमस्कार.
तुम्ही इतक्या लांबचा प्रवास केला, कधी निघाला होता घरून?
आम्ही काल संध्याकाळचं सहा वाजता निघालो होतो.
संध्याकाळी सहा वाजता दादांनी घर सोडलेलं आहे आणि आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी दुकान शोधत शोधत आज ते पंढरपूरला येऊन पोहोचलेले आहेत. त्यांनी सकाळपासून बऱ्याच मशीनी बघितल्या. आपल्या कंपनीमध्ये गेला होता का?
हो, गेलो होतो सर.
इथून बघा, हे जे आपलं दुकान आहे या दुकानापासून सात ते आठ किलोमीटरवर जुन्या अकलूज रोडला आपले एक शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या नावाने एक आपण शेतकऱ्याच्या मुलाची एक कंपनी असं म्हणा तर ती या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे Powar weeder असतील, त्यानंतर बॅक रोटरी असेल, तर सगळं ट्रॅक्टर असेल छोटा, सगळं वस्तू या ठिकाणी बघायला ठेवलेले आहेत. दादांना सुद्धा ती कंपनी आपण या ठिकाणी आपला कोण आलतं तुम्हाला घेऊन तिकडं?
अं, तुमचेच अं, मिस्त्री आले होते.
मिस्त्रीला आपण पाठवलं, दादांनी बघितली कंपनी.
हां, कारण आमच्याकडं बाईक नव्हती, सोय नव्हती, माहीत नव्हतं जाण्यासाठी.
हा हा बरोबर आहे. तर मित्रांनो, ते स्वतः एस टीनं आलेले असल्या कारणानं त्यांना आपण बाईकवरनं सवारी देऊन तिथं पाठवलं, बघितलं त्यांनी आणि हे मशीन दादाने बुकिंग केलेलं आहे, नवं नवं खरेदीच केलेलं आहे.
हां. हां.
तर ह्या मशीनमध्ये तुम्हाला जाता जाता सांगतो की तेरा एच पी मशीन आहे. मार्केटमध्ये मशीनी भरपूर मिळतील तुम्हाला, परंतु आपली ही जी तेरा एच पी टॉप मॉडेल आहे याच्यामध्ये वन नाईन्टी फायचा पिस्टन येतो बोर साईजमध्ये. ही मशीन मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ताकदीला कुठंच कमी पडत नाही. दादाने हीच का निवडली आपण विचारू?
आम्ही बरेच जागी चौकशी केली.
हा,
वन नाईंटी फाईव्हची पिस्टन आहे, मग आम्हाला मशीन कुठंच आम्हाला भेट नाही, पण बारा एच पीच्या वर मशीनच नाही असं आम्हाला सांगत होते.
भेटन म्हणजे तिथं सांगत होते, बरोबर
आता हे शेतकऱ्याचं कसं आहे, शेतकरी तेवढं म्हणजे याच्या माहीत राहीना, बारा एच पीच्या वर मोटर मशीनच नाही असं निघलत नाही असं आम्हाला सांगितलं.
बरोबर, अजून निघलंच नाही मशीन. हा हा बरोबर
तर तुम्ही सांगितलं होतं तेरा एच पी मशीन, कारण तुमचे व्हिडिओ होते युट्यूबला आणि व्हिडिओ पाहिल्यामुळं आता आम्ही खास तुमच्या ह्याच्यात निवडलेलं आहे.
बरोबर बरोबर हम्म. तर मित्रांनो बघा, बरेच शेतकरी बांधव असा विचारलं किंवा कोणाला एखाद्या दुकानदाराला जर विचारलं तर तो काय सांगतो की त्याची मशीन खपवण्यासाठी तर तेरा एच पी अजून निघलंच नाही. तर वन नाईन्टी फाय ज्या ठिकाणी पिस्टन आहे, आता आपण बघूया या ठिकाणी लिहिलंय का कंपनीने इंजिनवर.
निघलं नाही,
आता हे काय हाताने लिहिण्यासारखी गोष्ट नाही दादा. आता हे हाताने लिहू शकतोय का आम्ही? नाही लिहू शकत. One ninety five F M model म्हणजे हे पिस्टन साईज आहे, बोर साईज आहे याची. तर असं बरेच शेतकरी काय म्हणतात की किंवा एखादं कोण जर दुकानदार तुम्हाला म्हणत असेल की तेरा एच पी मशीनच नाही, तर माझ्याकडे या, मी तुम्हाला कागदोपत्री सुद्धा कागदोपत्री सुद्धा आणि इंजिनवरचं मार्किंग दाखवून या ठिकाणी तेरा एच पी मशीन आहे का नाही हे सिद्ध करून दाखवतो मित्रांनो.
मशीनच नाही.
आता राहिला प्रश्न मशीनच्या क्वालिटीचा. आता ही कंपनी ब्रँडेड आहे, त्यातला आपण टॉप मॉडेल निवडलेला आहे. तुम्ही बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनची क्वालिटी बघू शकता, त्यानंतर इथं बॅटरीची क्वालिटी बघू शकता, त्यानंतर खालचं सा मटेरियल जे आहे त्याची हेवी क्वालिटी बघू शकता, त्यानंतर पत्र्याची क्वालिटी बघू शकता, टायर बघू शकता, त्यानंतर तुम्हाला रोटरचे ब्लेड बघू शकता. आणि अशा सर्वांगीण विचार करता ही मशीन म्हणजे टॉप मॉडेल आहे. तर दादांना आपण सगळी माहिती तर दिलीच आहे, दादांनी खरेदी तर केलीच आहे, परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांच्या अजून काय शंका अडचणी असतील तर तुम्ही आमच्या पंढरपूरला या, आपण शंका अडचणी तुमच्या मिटवूया. कारण का हे मशीन म्हणजे एक गरिबी हटाव मशीन आहे, आल्यामध्ये, हळदीमध्ये, उसाला. आणि तुम्हाला एक सांगतो की दादा, एक जणांना मशीन हे घेतलं तर ते उमरखेडचा कस्टमर आहे आपला. मग उमरखेडचा कस्टमरनं मला रिप्लाय दिला की बाबा तुमचं मशीन आहे ते दम तोडत नाही. मी भरपूर मशीन ड्रायव्हर म्हणून काम केलं त्यांना अगोदर दुसऱ्या मशीनवर, ड्रायव्हर म्हणून दुसऱ्याच्या मशीनवर जात होता.
हो,
मग जेव्हा त्यानं थोडीसे पैसे त्याच्याकडे आलं, त्यानं मला एवढं बी सांगितलं, मी घरचं सोनं मोडून, म्हणजे घरचं सोनं मोडून ही मशीन खरेदी केली त्या दादानं उमरखेडच्या.
बरोबर.
आणि मग ती मशीन त्यांनी घेतली आणि मग मला सांगितलं की ह्या मशीन दम तोडत नाही, म्हणजे तेरा एच पी इंजिन असल्यामुळे तुम्हाला ताकदीला कुठं कमी येत नाही, हे त्यानं मला सांगितलं. जर हम्म
आम्हाला मशीन अजून काही नाही, अजून दोन मशीन लागतात. कारण आता आम्ही पहिली मशीन आता आम्ही चौकशी केली, कारण आपण जरा फिरस्ता असल्यामुळे ज्याच्या म्हणजे कोणती वस्तू घेताना आधी तिची चौकशी करणं, कारण कारण हे घेऊन पण नाही दोन दिवस लेट लागू द्या, त्याच्यासाठी आहे ना आम्ही आज तीन दिवस झालाच मशीन चेक केल्या पूर्ण आपल्या भागामध्ये, तर आपल्याला हे चांगलं वाटलं.
हम्म खरं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
तर आता एक आता एक वा वारीचं आता आहे ना,
हा, आता कृषी प्रदर्शनामध्ये मित्रांनो तुम्हाला आजच आमंत्रण देतो या व्हिडिओच्या माध्यमातून.
हां हां
येणाऱ्या आषाढी वारीला पंढरपूरच्या ज्या काही तुम्ही वारीला येत असाल तर मार्केट यार्डामध्ये आपलं प्रदर्शन आहे आणि त्यामध्ये आपला शंभर टक्के दरवर्षी स्टॉल असतो.
तिथं सुद्धा तुम्हाला बुकिंग करू शकता. मशीन तुम्हाला तिथं सुद्धा बघायला मिळेल आषाढी वारीमध्ये. ठिकाण लक्षात घ्या, मार्केट यार्डमध्ये.
अजून तीन मशीन लागतात आपल्याला अजून,
तीन मशीन त्या दादांना तीन मशीन घ्यायच्या आहेत.
कारण आपल्या हातावर आता आपण एक घेतली म्हणजे आता नंतर हे घेणार, अजून दोन माणसं आहेत, ते अजून तीन मशीनी, म्हणजे एक या पंधरा दिवसामध्ये होईल.
बरोबर आहे. हम्म बरोबर आहे. आता बघा, जाता जाता बऱ्याच जणांनी एक असे मला एक मागच्या एका व्हिडिओमध्ये कॉमेंट आली होती की काय त्याला गिअर बॉक्स, गिअरमध्ये काय गिअर आहे का चेन आहे.
हां. हम्म. चेन आहे.
तर आता आपण चेनचं जेसीबी बघतो बघा मोठं.
हां. हो.
आता चेनचं जेसीबी जी चेन तुटल का मला सांगा, तुटल का? नाही तुटणार.
नाही.
आणि जरी समजा तुम्ही एखादा कोण म्हणत असेल चेन तुटते, तर त्याला काय दहा वीस दहा रुपयाची पाकळी जी असते ती बसवली का झाली चालू. म्हणजे काय, मशीनमध्ये गिअर आणि चेन याच्यामध्ये शेतकऱ्याला वेड्यात काढू नका, कारण का ही मशीन हेवी आहे, एक नंबर क्वालिटीची मशीन आहे. ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांना दिलेला आहे त्यांचा रिझल्ट एक नंबर आहे. आता ही माझी कितवी मशीन असेल, एकशे दहा मशीन आपण ह्या विकलेल्या आहेत मित्रांनो. मग एका सुद्धा शेतकऱ्याचा तर मला फोन आला असता, माझी अशी झाली तशी झाली, तुमच्या उमरखेडला दिले, दादांना मी नंबर दिले, कुठले कुठले दिले सांगा तुम्ही.
हातगावला दिले, हातगावला दिले, उमरखेडला दिले. आता आमच्या जवळचे, आता बाकी तर आता युट्यूबवर आपण बघतोच, पण जवळच आहे.
हा, तर दादांना त्या भागामध्ये सुद्धा आपण मशीनी दिलेल्या दाखवल्या. नवे नवे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी हे पण दाखवलं की त्यांची गाडी नांदेड गाच्या नांदेडचं एम एच सोळा पाशिंग आहे, हा पिकअप घेऊन आलो ते सुद्धा दाखवलं मित्रांनो.
दाखवले दा हो, पिकअप घेऊन आले. भोसले.
कारण का हे मशीन म्हणजे एक नंबर मशीन आहे आणि टॉप मॉडेल आहे. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही सुद्धा ह्या मशीन खरेदी करण्यासाठी या.
नमस्कार.
तुम्हाला अवजार सुद्धा आम्ही स्वतः बनवतो मित्रांनो. आता त्यांनी बघितली आपली कंपनी, कारण सगळे अवजार आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळं द्यायला सुद्धा आपण शेतकऱ्यांना मागं पुढं पाहत नाही आणि स्वतः ते मशीन देऊन टाकतो मित्रांनो.
बघितले बघितले.
तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जरूर पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला मात्र भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.